प्राइस बघू शकता 225 आहे आणि तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळते फक्त आणि फक्त 100 रुपये. म्हणजे 200 रुपयाचं आहे ते, तर तुम्हाला 100पर्यंत मिळतं. अच्छा, सगळे फाउंडेशन आहेत बघा इथे.
आपको ना मैं भी फिर भी
100 रुपयामध्ये तुम्हाला किती छान असे आयशॅडो मिळते बघा. 30 रुपयापासून लिपस्टिक चालू, लिप ग्लोज आहे लहान मुलांसाठी, जे लहान मुलांसाठी खास बनवलेलं आहे. 100 रुपयाची लिपस्टिक तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळते. सगळ्या पेन्सिल्स आहेत, ब्रशेस पण एकदम ब्रँडेड आहेत बघा. म्हणजे 100 रुपयापासून तुम्हाला इथे मेकअपचा किट चालू होते. 2350 रुपयाचा बॉक्स आहे आणि हा तुम्हाला फक्त 400 रुपयात मिळते. 800 रुपयाचं तुम्हाला इथे 350ला मिळते. बापरे, फेशियलचं पण सगळं A to Z सामान आहे बघा. 75 MRP आहे आणि तुम्हाला फक्त आणि फक्त 30 रुपयात मिळते बघा हे मास्क. हे बघा, 60 रुपयापासून तुम्हाला ते वॅक्सिंगचं सगळं सामान, स्क्रब आहेत, क्रीम आहेत, जेल आहेत. मॅकचं फाउंडेशन तुम्हाला इथे 150ला मिळते बघा. त्यामध्ये आय शॅडोज असतात, हायलायटर पण सुंदर आहेत, ब्लशर आहेत, लिपस्टिक्स आहेत.
हाईलाइटर आएगा, फिर ब्लशर आएगा, ये लिपस्टिक है, कॉन्टो, और फिर ये आएगा आपको 450 का।
पार्लरचं, मेकअपचं आणि जे काही सगळे साहित्य लागतात ब्युटिशियनविषयी, तर ते सगळे साहित्य इथे मिळतात आणि एकदम स्वस्तात मस्त आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे आणि तुम्हाला ते सगळ्या होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पार्लरचा आणि मेकअपचा रिलेटेड सगळ्या वस्तू दाखवणार आहे. तर या वस्तू सगळ्या होलसेलमध्ये आणि एकदम कमी किमतीमध्ये कुठे मिळतात, तर त्याचं शॉप मी तुम्हाला इथे आज एक्सप्लोर करणार आहे. तर आज मी इथे आलेली आहे मस्जिद बंदरला आणि इथे मस्जिद बंदरमध्ये मोहम्मद अली रोडवर एक शॉप आहे जिथे खूप स्वस्त आणि मस्त आणि होलसेलमध्ये सगळ्या पार्लरच्या किंवा मेकअप रिलेटेड सगळ्या वस्तू मिळतात. तर बघूया आपण हे शॉप कुठे आहे आणि इथे काय काय मिळते ते. तर बघा, आपण इथे आलेलो आहोत मस्जिद बंदरला आणि मस्जिद बंदर म्हणजे आफिया ब्युटी क्वीन म्हणून जे शॉप आहे इथे सगळं पार्लरचं, मेकअपचं आणि जे काही सगळे साहित्य लागतात ब्युटिशियनविषयी, तर ते सगळे साहित्य इथे मिळतात आणि एकदम स्वस्तात मस्त आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे आणि तुम्हाला ते सगळ्या होलसेल रेटमध्ये मिळणार आहेत आणि रिटेलमध्ये पण मिळणार आहे. बघा, हे जे शॉप आहे त्याचं नाव आहे आफिया ब्युटी क्वीन म्हणून. तर इथे सगळं ब्रायडलचं कॉस्मेटिक सगळ्या वस्तू मिळतात आणि जे फेशियल किट्स वगैरे आहेत, जे ब्युटिशियनला जे वस्तू ज्या ज्या वस्तू लागतात, व्हॅनिटी बॉक्स वगैरे, ते सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहे. सगळ्या कॉस्मेटिक वस्तू सगळ्या ब्रँडच्या आहेत, म्हणजे तुम्हाला एकदम लोकल ब्रँडपासून ते एकदम हाय ब्रँडपर्यंत सगळ्या वस्तू इथे मिळतील आणि नेलपेंटपासून ते सगळ्या वस्तू इथे अवेलेबल आहेत. लिपस्टिक्स आहेत, आय शॅडोज आहेत, परत सगळ्या ज्या काही ब्युटिशियनसाठी लागतात त्या सगळ्या वस्तू इथे आहेत. आपण कैसे आपके पास मतलब होलसेल का रेट रहेगा?
मेरे पास है ना होलसेल और रिटेल दोनों का मिलेगा.
अच्छा,
हाँ, जिसको क्वांटिटी में चाहिए उसका होलसेल का लगेगा और बाकी मेरा नाम राजू खान है.
हाँ, आपका नाम क्या है? राजू खान है, ओके. आपके मतलब क्या क्या मतलब मिलता है इधर?
मेरे पास है ना ऑल कॉस्मेटिक है, ऑल प्रोडक्ट मिलेगा, जैसा मशीनरी है और जैसा स्किन प्रोडक्ट है, फेशियल किट है और है ना मेकअप का, जैसा ब्राइडल का है, ब्राइडल में जैसे कॉम्पैक्ट है, फाउंडेशन, मतलब ऑल जितना भी ऑल स्किन का प्रोडक्ट है ना, हेयर एक्सेसरीज से लेके ऑल स्किन का पूरा प्रोडक्ट मिलेगा मेरे पास.
स्किन प्रोडक्ट, फेशियल किट, अच्छा, पूरा प्रोडक्ट मिलेगा, ओके.
जैसा कि आप देख रहे हैं हेयर एक्सेसरीज, आप बाहर लेंगे तो आपको 150 मिलेगा, मेरे पास है ना 100 रुपीज़ के ऐसा पूरा सेल लगे है, कोई भी इसमें से आप सिलेक्ट करके ले सकते हैं 100 रुपीज़ में, ठीक है।
अच्छा, अरे वा. हे बघा, ते बाहेर जर तुम्ही जर घ्यायला गेले तर 150 रुपयेपर्यंत मिळते आणि इथे फक्त आणि फक्त तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळतात हे सगळं. बघा,
और जैसा अभी ये देख लो, ये डॉक्टर रसल का है ना स्क्रब जेल है।
हे बघा, हे सगळे किट आहे ते डॉक्टर रशेलचे.
हाँ, इसका ये ऑन MRP है 220, ये देखो ऑन MRP है 225, अपने पास 100 रुपीज़ में मिलेगा।
अरे वा, मस्त आहे. बघा, ॲलोवेरा जेल आहे. तर इथे तुम्हाला याची प्राईस बघू शकता 225 आहे आणि तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये मिळते फक्त आणि फक्त 100 रुपये. म्हणजे 50, हां, सिंगल पीस पण मिळणार आणि 50% पेक्षा पण तुम्हाला इथे कमी रेटमध्ये तुम्हाला इथे जेल मिळते.
सिंगल पीस भी मिल जाएगा।
आणि म्हणजे या जेलच नाही,
एक पीस लेंगे ना तो भी 100 रुपीज़ में मिलेगा, और क्वांटिटी अगर आप ले रहे हैं ना तो थोड़ा और कम हो जाएगा। अगर जैसा आप
अच्छा, म्हणजे तुम्ही एक पीस घेतलं तरी पण तुम्हाला 50% पेक्षा कमी मिळते, म्हणजे कमी रेटमध्ये देतात ते. आणि जर होलसेलमधून म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये जर उचलले तर तुम्हाला 100 पेक्षा पण अजून कमी क्वांटिटीमध्ये मिळेल.
अभी जैसा देख लीजिए, ये डॉक्टर रसल का फेस वॉश है, ये आपको 199 प्राइस है, अपने पास आएगा 100 रुपीज़ में।
ये डॉक्टर रशल का फेस वॉश है ना सारे, ये सब आपको 199 है, 100 रुपीज़ में आ जाएगा।
हां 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 हां. अच्छा, म्हणजे 200 रुपयाचं आहे ते, तर तुम्हाला 100पर्यंत मिळतात ना. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर तुम्हाला ऑन MRP मिळतात, पण इथे तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला 100 रुपये आणि हे सिंगल पीस पण मिळणार ना?
और ये सिंगल पीस भी मिलेगा।
हां, सिंगल पीसमध्ये पण तुम्हाला 50% कमी करून मिळतात. हे एवढा फायदा आहे बघा, कारण जर होलसेलमध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला कुठे सिंगल पीस देत नाहीत, पण यांच्या शॉपमध्ये तुम्हाला सिंगल पीस पण मिळून जाईल. बघा, सगळे प्रकारचे ब्लेंडर्स वगैरे पण आहेत इथे, हेअर स्पासाठी पण आहे, सगळ्या वस्तू, टोटल सगळ्या वस्तू आहेत, ज्या फेशियल किट्स आहेत, मेकअपचे सगळे जे जे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे प्रॉडक्ट आहेत बघा इथे. हुदा कंपनीचे पण आहेत का, सगळे ब्रँड आहेत बघा.
ब्राउन बोले तो हुदा का कम आएगा, फिर चामसी मिलानो आएगा, सिफोरल आएगा, नार्स का आएगा, आपको ऑल कॉस्मेटिक मिलेगा। जैसा आपको ना मैबलिन फिट भी में मिल जाएगा, ऐसे सारे ब्रांड आपको मिलेगा।
अच्छा, सगळे फाउंडेशन आहेत बघा इथे. हां, आणि सगळे कॅटेगरीमध्ये आहेत बघा, म्हणजे सगळे त्यांच्यामध्ये सगळे नंबरचे आहेत ना हे, ऑल कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये.
हाँ,
आणि हे बघा, हे सगळे जे आहेत ते I shadows आहेत. काय रेट आहेत आय शॅडोजचे? काय रेट आहे?
आई सेट अपने पास 100 रुपीज़ से स्टार्ट होता है, 2000 तक।
100 रुपीज़ से स्टार्टिंग प्राइस है,
कौन सा 100 में आता है?
हाँ,
ऐसा ही आएगा 100 रुपीज़ में ऐसा।
वाव, हे मस्त आहे. हे बघा, 100 रुपीजला बघा मस्त आय शॅडो आहे. 100 रुपयामध्ये तुम्हाला किती छान असे आय शॅडो मिळते बघा. हे बघा, ह्या सगळ्या ज्या आहेत त्या 100 रुपयाला आहेत.
और लिपस्टिक अपने पास 30 रुपीज़ से स्टार्ट होती है, बता दो।
हे बघा, आणि या सगळ्या लिपस्टिक्स आहेत, तर तुम्हाला ह्या 30-30 रुपये, 30 रुपयापासून लिपस्टिक चालू होत आहेत बघा.
ऐसा
आणि हे पण काही लिपस्टिक्स आहेत का?
लिप ग्लॉस बच्चे लोग का है,
अच्छा, ये लिप ग्लोज आहे. हे बघा, ये क्या रहता है? किचन है, लिपस्टिक ही है ये.
लिपस्टिक लिपस्टिक ये लिपस्टिक है, किचन है,
अरे वाह, किचन लिपस्टिक, वाव मस्त है. ये कितने का रहेगा?
ये बच्चे का ग्लॉस आएगा किचन वाले, 50-50 वाले।
अच्छा, लहान मुलांसाठी. हे बघा, 50 रुपयाला लिप ग्लोज आहे लहान मुलांसाठी, जे लहान मुलांसाठी खास बनवलेलं आहे त्यांनी. आणि हे बघा, हे पण सगळे लिप ग्लोज आहेत. वाव, छान आहेत एकदम.
क्वालिटी पण सुंदर आहे आणि पॅकिंग वगैरे पण एकदम एक नंबर आहे बघा. आणि या बघा, ह्या सगळ्या शेड्स आहेत, पाहिजे त्या A to Z सगळ्या शेड्स आहेत. या काय रेटमध्ये? ये क्या रेट में?
50 रुपीज़।
50 रुपयाला. वाव, वॉटरप्रूफ.
वाटर प्रूफ लिपस्टिक आएगा।
100 वाली है, 50 रुपीज़ में आएगी।
100 रुपयाची लिपस्टिक तुम्हाला 50 रुपयामध्ये मिळते इथे. ये कितने का रहता है?
ये आपको 99 की प्राइस है, पड़ेगा आपको ना 40 रुपीज़ का।
बापरे, हे बघा, 100 रुपयाचं म्हणजे 99 म्हणजे 100 रुपयाचं जे आहे हे डब्बा डॉक्टर रशेलचंच आहे स्किनचं. तर स्क्रब आहे ते तुम्हाला फक्त 40 रुपयामध्ये मिळते, म्हणजे खूपच कमी रेट आहे ते बघा. इथे सगळ्या पेन्सिल्स आहेत, म्हणजे लिप पेन्सिल आहेत आणि इकडे सगळे ब्रशेस आहेत बघा. वाव, ब्रशेस पण एकदम ब्रँडेड आहेत बघा, एकदम सगळ्या वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ब्रशेस आहेत. आणि इकडे पण बघा सगळे क्वालिटीचे ब्रशेस आहेत इथे. हे बघा, हे जे मेकअपचे किट आहेत, हां, याच्यामध्ये सगळं आहे. म्हणजे तुम्हाला ते अगदी 100 रुपीज म्हणजे 100 रुपयापासून तुम्हाला इथे मेकअपचा किट चालू होते. त्याच्यामध्ये पावडर आहे आणि लिपस्टिक्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि आय शॅडोज आहेत.
अच्छा,
तर हे बघा, हे फक्त 100 रुपीजला आहेत आणि जशी जशी मोठे आहेत त्याप्रमाणे थोडे थोडे रेट वाढले. हे बडा बॉक्स क्या क्या आहे?
बड़े बॉक्स का आएगा 800।
800. ओके, हे बघा, 800 रुपयामध्ये तुम्हाला खूप मोठा बॉक्स मिळते इथे. आणि याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे लिपस्टिक आहेत, पावडर्स आहेत म्हणजे, आणि बाकीचे ब्रशेस वगैरे सगळंच आहे याच्यामध्ये, बघू शकता. फेशियल किट उसका क्या रेट है? एक दिखाओ.
ये बता दो आपको है ना 400 से स्टार्ट है।
400 से स्टार्ट है. ओके,
400 में आएगा।
400 में आएगा ये? बापरे, हे बघा, म्हणजे 2350 रुपयाचा बॉक्स आहे आणि हा तुम्हाला फक्त 400 रुपयात मिळतोय. आणि याच्यामध्ये सगळे म्हणजे प्रोफेशनल आपलं हे आहे, फेअरनेस किट आहे, फेशियल किट आहे. हे बघा प्रोफेशनलचा.
वैरायटी दिखा।
तर बघा इथे सगळ्या प्रकारचे फेशियल किट आहेत आणि म्हणजे 70% जवळजवळ मला वाटते रेंजमध्ये कमी रेटमध्ये आहेत हे.
ये देखो अरोमा अरोमा का दिखा दो सर, दिखा दो ऐसे जैसा रियल अरोमा का इसमें डिफरेंट डिफरेंट फ्लेवर मिल जाएगा।
हे बघा,
जैसा कि आप देख रहे हैं डायमंड है, पपाया है, ऐसा।
वाव, हे बघा सगळ्या तुम्हाला ब्रँडचे सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत बघा.
हाँ, डिफरेंट डिफरेंट फ्लेवर मिल जाएगा।
याच्यामध्ये पपयाचा आहे, हे बघा चारकोलचा आहे.
ऐसा चारकोल है, पपाया है, ब्राइट ग्लो है।
ये क्या रेट में है सब?
ये आपको आएगा 350 रुपये में, रियल अरोमा 350।
350. वाव, हे बघा 800 रुपयाचं तुम्हाला इथे 350ला मिळते. बापरे, खूप कमी किमती आहेत एकदम, होलसेल म्हणजे खूपच कमी किमती आहेत एकदम इकडे. तर बघा तुम्ही आले तर नक्की इथे तुमचा फायदा होईल जर आले तर. आणि खूप साऱ्या वस्तू आहेत, ज्यांचा पार्लर वगैरे आहे किंवा ज्यांना मेकअपची जास्त आवड आहे, मेकअपची आवड तर सगळ्यांनाच असते बहुतेक मुलींना, तर एकदा या आणि ते व्हिजिट करा. खूप मस्त मस्त सगळे मेकअपचे किट्स आहेत त्यांच्याकडे आणि आपल्या फेशियलचं पण सगळं A to Z सामान आहे बघा. ह्या सध्या जर ट्रेंडिंगला तर ह्या कॅप्सूल आता जरा ट्रेंडिंगमध्ये आलेल्या आहेत, कोरियन कॅप्सूल.
कोरियन के।
हाँ, कोरियन कैप्सूल है, फेशियल कैप्सूल।
हाँ,
अगर ये आप लूज में लेना चाहे तो लूज में भी मिल जाएगा आपको। अगर बॉक्स चाहिए तो बॉक्स है ना आपको आएगा 300 रुपीज़।
अच्छा, लूज में भी मिलता है? लूज में कैसे मिलता है?
लूज में है ना ऐसा पर पीसेस है ना 5 रुपये का मिलेगा और बॉक्स लेंगे ना तो 300 रुपये का आएगा।
एक पीस 5 रुपये का?
200 पीसेस के बॉक्स है।
अच्छा, 200 पीसेस म्हणजे 200 पीस आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला 300 रुपयाला मिळते हा पूर्ण बॉक्स. 300 ना? अच्छा, 300 रुपयाला कोरियन कॅप्सूल आहे, त्याच्यामध्ये ग्लो चांगला येतो या कॅप्सूल वापरून. तर सध्या ट्रेंडिंगला आहेत या, तर त्या पण आहेत त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. डिटॅनचे मास्क वगैरे पण आहेत. सगळं A to Z सगळं सामान आहे बघा. हे वॅक्स, नवीन वॅक्स निघाले आहे, तर ते पण आहे. इसका काय रेट आहे?
ये आएगा आपको ना 250 में, 400 ग्राम है।
250. 400 ग्राम, 400 ग्रामचा आहे आणि तुम्हाला इथे 250ला मिळते बघा हे.
स्मॉल साइज भी है उसका,
और ये कैसे रहते हैं? ये पूरा किट लेना पड़ता है क्या?
हाँ, ये आईलैशेस का पूरा किट लेना पड़ेगा।
ये कितने का रहता है?
ये पड़ेगा आपको ना 120 से।
120.
हाँ, 5 पीस के सेट है।
अच्छा, पाच पाच पीस तुम्हाला
सिंगल में चाहिए तो सिंगल भी मिल जाएगा, सिंगल सिंगल भी मिल जाएगा।
सिंगल भी मिलता है?
हाँ, सिंगल भी मिल।
अच्छा, सिंगल पीस पण मिळतं.
सिंगल वाले भी है अपने पास,
अच्छा, सिंगलवाले ये है.
सिंगल भी है।
हां, हे बघा, हे सिंगलवाले आहेत.
ऐसा बॉक्स चाहिए तो 10 पीसेस का बॉक्स भी आता है और आपको सिंगल चाहिए तो सिंगल भी मिल जाएगा।
तुम्हाला इथे होलसेल पण मिळेल. होलसेलमध्ये घेतले तर आणखीन कमी होतील आणि सिंगलमध्ये पण तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये इथे सगळ्या वस्तू मिळतात बघा. आणि इथे बघा नेल रिमूव्हर आहे आणि हे पण बघा इथे बरेच स्टेशनरी पण भरपूर आहे. सगळ्या प्रकारची स्टेशनरी आहे त्यांच्यामध्ये. आणि डॉक्टर शेलचे मास्क आहेत बघा.
शीट मास्क
हे कितीला आहे?
75 MRP है, इसका डिस्काउंट करके 30 रुपीज़ में पड़ेगा।
हे बघा, 75 MRP आहे आणि तुम्हाला फक्त आणि फक्त 30 रुपयात मिळते बघा हे मास्क. आणि जर मार्केटमध्ये घ्यायला गेले तुम्हाला ऑन MRP या सगळ्या वस्तू मिळतात आणि इथे तुम्हाला 50%पेक्षा पण कमी किमतीमध्ये ह्या सगळ्या मास्क वगैरे सगळ्या ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या A to Z वस्तू इथे मिळतात बघा. नेल आर्टसाठी पण आहे. नेल आर्टच्या पण बऱ्याचशा वस्तू आहेत बघा. लिप ग्लोज आहेत आणि इथे व्हॅक्सचं पण आहेत. वॅक्स का क्या कितना रहता है डब्बा?
वेस्ट का ये आप पड़ेगा आपको 60 रुपये का,
हे बघा, 60 रुपयापासून तुम्हाला ते व्हॅक्सिंगचं सगळं सामान मिळते बघा. व्हॅक्सचं सगळं आहे.
500 ग्राम का डिब्बा है।
500 ग्रामचा आहे, म्हणजे अर्धा किलोचा डब्बा आहे तो. स्क्रब आहेत, क्रीम आहे, जेल आहेत डॉक्टर शेलच्या आणि पॅक वगैरे सगळं आहे याच्यामध्ये.
ऐसा है,
हाँ।
स्टार्टिंग हो जाएगा।
फाउंडेशन आहे हुदाईचा, 100 रुपीजला का? 100 में?
नहीं, ये वाला नहीं है, दूसरा है।
अच्छा, 100पासून स्टार्टिंग आहे इथे. आणि जसे जसे कंपनीचे
ये 150 का आएगा, मैक का फाउंडेशन है।
मॅकचं फाउंडेशन तुम्हाला इथे 150ला मिळते बघा. मॅक कंपनीचं आहे.
बाकी सारे ब्रांड मिल जाएंगे आपको।
आणि बाकीचे सगळे ब्रँड आहेत, तुम्हाला सगळे ब्रँड इथे अवेलेबल आहेत बघा. कॉम्पॅक्ट पावडर आहे, लूज पावडर आहे, सगळे प्रकारचे फाउंडेशन्स आहेत, हायलायटर्स आहेत आणि प्रायमर वगैरे जेवढे जेवढे कंपन्यांचे प्रायमर वगैरे असतात तर त्या सगळ्या गोष्टी इथे बघा आहेत.
मास्क है, हुदा है, फॉरएवर 52 है।
लूज पावडर कैसे है वो?
चलना.
लूज पाउडर भी 100 रुपीज़ से स्टार्टिंग प्राइस है.
अच्छा, हा बघा, लूज पावडर वगैरे तुम्हाला 100-100 रुपयाला मिळते. प्रायमरचे रेट तुम्हाला 50 रुपयापासून तुम्हाला इथे सगळं वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये प्रायमर मिळतील. जशी जशी कंपनी असेल त्याप्रमाणे रेट असतील, पण बाहेरपेक्षा तुम्हाला इथे कमी रेटमध्येच आणि चांगल्या डिस्काउंटमध्ये सगळ्या वस्तू मिळतील. मस्त मस्त बघा, इथे लिपस्टिकच्या शेड्स आहेत वेगवेगळ्या बॉटल्समध्ये वगैरे, छान छान असे. वाव. इथे बघा, इथे स्ट्रेटनर मशीन पण आहेत आणि
स्ट्रेटनर में भी उसमें ऑल ब्रांड का मिल जाएगा, जैसा फिलिप्स का है, आइकॉनिक का है, अपने पास केमी का
क्रिम्पी है,
अच्छा, उसमें क्या MRP पर कितना रहता है डिस्काउंट?
है, और 30 to 50%।
अच्छा, 30 म्हणजे 30 ते 50% पण पर्यंत डिस्काउंट आहेत. वेगवेगळे जसे कंपन्या असतील त्याप्रमाणे स्ट्रेटनर मशीन पण आहेत, ब्लो ड्रायिंगसाठी पण आहेत, खूप सारे मशीन आहेत इथे. तर सगळ्या तुम्हाला कॅटेगरीमधल्या सगळ्या मशीनी मिळतील इथे आणि वस्तू पण, मेकअपचे सामान पण, सगळं काही सगळं इथे अवेलेबल आहे. एक कैसे बॅग ये वाले व्हॅनिटी बॅग?
ये आएगा आपको है ना वैनिटी बैग्स अपने पास है ना 500 से स्टार्ट होता है वैनिटी में, 500 से।
500 से? ओके.
जैसा कि आप ये देख रहे हैं, ये आपको आएगा 500 रुपीज़ में। ये ऐसा अंदर से देखेंगे ना तो ऐसा आएगा।
वाव. अच्छा,
स्टार्टिंग 500 से स्टार्ट होता है और है ना 6000 तक जाता है।
ओके.
हाँ, 6000 तक।
6000 तक? बाप रे. अच्छा,
बड़ी ट्रॉली भी मिल जाएगी, मेकअप ट्रॉली भी अपने पास अवेलेबल.
मेकअप ट्रॉली भी रहती है क्या?
हाँ, मेकअप ट्रॉली भी आएगी।
अच्छा, सगळं आहे बघा इथे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि ये ट्रेंडिंग में अभी मेकअप किट चल रहा है ना, वो दिखाओ एक बार. बुक ट्रे, हाँ, बुक पैलेट.
बुक पैलेट, बुक पैलेट आप देख सकते हैं,
हाँ, बुक पैलेट भी अभी देखो मिल जाएगा आपके। मेरे पास ये बुक पैलेट आएगा, देखो 450 से स्टार्टिंग है तो, और अपने
वैरायटी बहुत सारी है अपनी.
अच्छा, अलग अलग है क्या अभी?
पास हाँ 450 से स्टार्ट है।
हाँ, सारी वैरायटी है अपने पास बुक पैलेट.
अच्छा, वाव. हे बघा, बुक पॅलेटमध्ये आता हे सध्या नवीन ट्रेंडिंगला बरेच ह्याचे व्हिडिओज वगैरे नवीन नवीन आले आहेत बघा.
हाँ,
खूप सुंदर याच्यामध्ये आय शॅडोज असतात आणि हां, हायलायटर आहेत.
आई शेड है, आई शेड जो है अपने पास डबल आई शेड आएगा इसमें।
वाव, छान आहेत.
और फिर है ना ये आपको हाइलाइटर सेपरेट सेपरेट हाइलाइटर आएगा, फिर ब्लशर आएगा, ये लिपस्टिक है, कॉन्टोर है, कंसीलर है, आपको काजल, मतलब ऑल मेकअप इसमें मिल जाएगा लगभग।
वा, बघा, हायलायटर पण सुंदर आहेत, ब्लशर आहेत, लिपस्टिक्स आहेत, ऑल मेकअप सगळं किट आहे याच्यामध्ये.
हाँ, आपको सिर्फ बाहर से ना आपको ब्रश लेना पड़ेगा, बाकी और
ब्रश फक्त घ्यावे लागतील याच्यामध्ये, बाकी सगळं तुम्हाला याच्यामध्ये
हाँ देखो
ये
सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
डिफरेंट डिफरेंस, ऐसा डिफरेंट डिफरेंस मिल जाएगा। देखो
वाव,
ब्लशर है, हाइलाइटर है, वो फिर इसके अंदर सेपरेट सेपरेट मिल जाएगा।
छान आहे एकदम मस्त. ये कितने का है ये वाला?
ये आपको आएगा आपको 900 रुपये का, और फिर ये आएगा आपको 450 का। ये देखो 450 का, इसमें सब अलग, मतलब 450 से स्टार्टिंग प्राइस है अपने पास बुक का।
अच्छा, ये 450 का. अच्छा, ओके.
और ये देखो, और इसमें तो बहुत सारे कुछ मिलेगा, डबल आई सेट मिल जाएगा, डबल पैलेट मिल जाएगा आई सेट का।
वाव, हे पण छान आहे. वाव, ये कितने का है?
फिर ये आएगा हाइलाइटर है, फिर ये ब्लशर है, इसमें सब सेपरेट सेपरेट है।
बहुत अच्छा है.
फिर लिपस्टिक और कॉन्टोर, ये आएगा आपको 700 रुपये में।
700 रुपये में.
हाँ,
ओके, ये बहुत अच्छा है.
वेगवेगळे बघा पॅलेट आहेत, म्हणजे वेगवेगळे बुकमध्ये वेगवेगळे.
ये देखो, ये देखो, सब अलग अलग मिल जाएगा आपको, डिफरेंट डिफरेंट। ये देखो, और कलर भी अच्छे अच्छे कलर मिल जाएगा आपको।
वाव, मस्तच आहेत एकदम.
देखो ये सेपरेट सेपरेट आएगा, सेपरेट।
ये लिपस्टिक कलर आहे.
हाँ, ये लिपस्टिक का सेपरेट पूरा आएगा पूरा।
हे बघा लिपस्टिकचे किती शेड आहेत. वाव, छान आहे ते पण. हे पण हायलायटर आहेत.
फिर ये हाइलाइटर का आएगा, दूसरा ये ब्लशर आएगा, फिर ये कॉन्टोर आएगा, कॉन्टोर ब्राउन्जर हो।
वाव, अच्छा अच्छा, वाव, खूप सारे प्रकार आहेत जे अर्धे अजून मला माहिती पण नाही, एवढे सगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. एकाच लिपस्टिक, आयशॅडो सगळं याच्यामध्ये अवेलेबल आहे बघा. नवीन नवीन बुक आहे त्याच्यामध्ये आणि मस्त वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे बुक आहे त्याच्यामध्ये. सगळं हायलायटर वगैरे सगळं याच्यामध्ये एकाच याच्यामध्ये पॅलेटमध्ये मिळते आपल्याला आणि मस्त स्वस्तात मस्त आहे एकदम, जास्त महाग पण नाही आहेत. आणि बाहेर जर तुम्हाला घ्यायला गेले तर हे जास्त रेट आहे. तुम्ही याच्यामध्ये जर घ्यायला गेलेत ॲमेझॉनमध्ये तरी पण याचे रेट जास्त आहेत आणि तुम्हाला इथे खूप म्हणजे खूप कमी किमतीमध्ये या सगळ्या वस्तू मिळतात. तर आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा मेकअपची आणि सगळ्या हेअरस्टाईलची वगैरे. बघा इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत, मेकअप फिक्सर आहेत, ज्या ज्या गोष्टी लागतात सगळ्या हेअरसाठी, मेकअपसाठी, त्या सगळ्या गोष्टी टोटल इथे अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर क्वालिटीमध्ये आहेत. ज्या ज्या कंपन्यांचे तुम्हाला पाहिजे त्या सगळ्या कंपन्या इथे अवेलेबल आहेत. म्हणजे लोकलपासून ते अगदी ब्रँडेड वस्तू पण आहेत इथे. ब्रशेस पण छान छान आहेत सगळे, खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये सगळ्या इथे वस्तू मिळतात. तर मंडळी आले तर नक्की इथे व्हिजिट करा, मस्त अशी मेकअपची शॉपिंग करा. तर इथे नेल आर्टसाठी पण बघा रेडीमेड नेल्स आहेत. क्या रेट में ये?
100 रुपये का।
अच्छा, 100 रुपये का ये. ओके. और ये सिंपल में
ये सब 100 रुपये का, ये 150।
150 का ऊपर वाला.
ये सब 150 का आएगा।
अच्छा, ये 150 का है, ये 50 का है.
ये 50 का आएगा।
ओके, वेगवेगळे रेट आहेत. आणि बघा सगळे ब्रोडरिंगसाठी ब्रशेस पण आहेत, वेगवेगळे हेअर साठी आहेत बघा. आणि असे बरंच काही काही वस्तू आहेत बघू शकता. बाहेर पण बघा चारकोलचे सगळे जे किट आहेत, छोटे किट पण आहे. तुम्ही वन टाइम फेशियलसाठी पण इथे वेगवेगळे किट आहेत. खूप सारे बघा ब्रशेस आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत बघा इथे. तर बघा आफिया ब्युटी क्वीन म्हणून जे हे शॉप आहे, यांचा मोबाईल नंबर पण मी इथे दिलेला आहे आणि स्क्रीनवर पण तुम्हाला नंबर दिसतच असेल. तर या शॉपमध्ये खूप साऱ्या ब्युटी आहेत, मेकअप रिलेटेड सगळ्या वस्तू आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत बघा, छान वाटत. हे काय आयना आहे का? मिरर आहे. ओके, हे बघा सुंदर असं मिरर आहे बघा, मस्त. कितने का ये?
100 रुपये।
वाव, छान आहे, मस्तच आहे एकदम. अच्छा, हे बघा, वाव, मस्त आहे.
ये भी किचन आएगा 100 रुपये में।
या ब्युटी क्वीन म्हणून जे हे शॉप आहे, तर इथे आहे मोहम्मद अली रोडला. तर याचा शॉपचं नाव तुम्हाला थोडंफार ॲड्रेस पण सांगते. Asia Trade Centre, shop number 4, opposite 4, Zamzam sweet, Minara Masjid Mohammed Ali road, Mumbai.
4, Aisha trade centre, shop number 4, Zamzam sweet, opposite Minara Masjid, Mohammed Ali road, Mumbai.
तर असा यांचा ॲड्रेस आहे. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच आणि हे सगळे नंबर आहेत, तर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आफिया ब्युटी क्वीनचं हे जे इन्स्टा ID आहे, तर तुम्ही इथे फॉलो करू शकता. आणि तो फॉलो करून जर तुम्ही आले तर तुम्हाला इथे आणखीन चांगला डिस्काउंट मिळेल. तर बघा इथे हे त्यांचा ॲड्रेस आणि सगळं काही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन केलेलंच आहे, तर ते सगळं तुम्हाला ॲड्रेस आणि नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच. तर नक्की या नंबरवर फॉलो करा आणि मस्त असं डिस्काउंट घेऊन तुम्ही इथे शॉपिंग करा. तर चला मंडळी, तर मंडळी तुम्ही पाहिले असेल खूप साऱ्या वस्तू एकदम 50% पण पेक्षा पण कमी किमतीमध्ये आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहेत आणि खूप व्हरायटीमध्ये आहेत. लिपस्टिकचे, परत मेकअपचे किट पण खूप सारे आहेत आणि 50%, 40% अशा एवढ्या किमतीमध्ये इथे तुम्हाला सिंगल पीस पण तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळते, म्हणजे 50%पेक्षा पण कमी किमतीमध्ये इथे वस्तू मिळतात. तर पार्लरसाठी ज्या ज्या गोष्टी इथे लागतात त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. तर आजचा हा माझा ब्युटिशियनविषयी जो ब्लॉग केलेला आहे तर तो कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.